तुम्हाला सांगते, आम्ही ना आमचं लग्न झालं ना तिथे आलेले.
जिथं माझं वाटोळं झालं ना तिथं परत आलोय मी.
बाई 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 बाई, आईने मला पैसे दिले. आयो व्हिडिओ चालू आहे ग, लोक बघतील पैसे दिलेलं. आम्ही पाहुणे, तू मालक आहे.
राखणदार आहेत ना ग त्याचे.
राखणदार आहे पण त्याला दाना दाना बोलायला सांगते ना मालकासारखं.
स्वतःच्या अॅनिव्हर्सरीचा केक स्वतः गाचा गाचा खायला लागली. अरे लाज वाटते रे तुला.
किती दिवसापासून मला केक खाय. हाय गाईज, सो आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर ॲनिव्हर्सरी स्पेशल काय करतोय, काय मम्मी नाश्त्याला बनवतीये, जेवायला बनवतीये आणि कसं सेलिब्रेट करतोय, कुठे जातोय, हे सगळं या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग गाईज. तर मी कापतीये कांदा. मम्मीला मदत, मम्मीने माझी उठली, माझी बिचारी मम्मी काम करते आणि मी अशीच बसलेली असते. तुम्हाला काय वाटतं, मी काय सासरीच बसलेली असते का? सासरीच फक्त वरची वरची कामं करते का? मैं इधर भी ऐसा ही है. मी फक्त माझ्या घरी गेल्यावर काम करते. माझ्या म्हणजे मी नवरा जिथं राहतो ना <laughs> तिथे काम करते. ते करावंच लागतं, कोण नसतं करायला म्हणून. कळलं? लय सांग का मी मी
तिकडे गेले मम्मी आणि इकडे आले मी.
हा तिकडे गेल्यावर मम्मी, इथं आल्यावर मम्मी. हाय ना मम्मी?
आता आम्हाला केलंच पाहिजे बाई.
अगं आता तिथं मी वर्षांनी गेले, अहो मला काय कळणार आहे तिथं सांग.
अगं बरोबर आहे, म्हणूनच माणूस करतोय.
हा.
येते बाबा कधीतरी कशाला.
आणि मी काहीतरी करीत होते. अं, आता मी भांडी बिंडी घासायची कामं करायची वरची वरची, परत चपात्या बिपात्या भाजू लागायचं.
हम्म, हम्म, हम्म,
मी काही काहीतरी काम करीत होते ग, भांडी घासीत होते.
हम्म.
मग मला होते सरक बाजूला मी घासीते. म्हणलं अहो सरका मी घासते. अगं तुम्हाला रोजच करायचंय. म्हणलं अहो तुम्हाला पण रोजच करायचंय.
हा त्यांचं वेगळं आहे ग, एक टाइम पुरतच आहे.
एकट्याच आहेत ना.
मग त्यामुळे त्यांना तसंच चला.
हा पण आता आपण बसायचं ना त्या भांडी घासणार. तर गाईज आज आमची अॅनिव्हर्सरी आहे आणि मम्मीने लावलाय कांदा कापायला. मी रडतीये. आ तर आजचा अॅनिव्हर अॅनिव्हर्सरी आजचा अॅनिव्हर्सरीचा दिवस कसा जातोय हे सगळं तुम्ही बघाच. आणि मला येतोय खूप सारं रडू. मी कापते कांदा. ए उंदीर ये इकडे ये, दिसतोय बघ आळुके पिळुके येताना. तू नाही ऋतू, ये ये. अगं तो दिसतोय, त्याला म्हणलं ये इकडं.
हा हा
हा बाई, धर तुझ्या लेकाला कांदा घे.
हम्म. त्याला लगेच देऊ जेवायला.
आता तू तर म्हणली भूक लागली,
बरं खाऊ दे.
सगळ्यांबरोबर खाल्ला असतं तो. बुर्जी करणार आहे मम्मी, बुर्जी खाशील का आमच्या बरोबर परत?
हा.
मग त्याला आता मिसळ पाव दे आणि बुर्जी आपण सोबत खाऊ.
दोन
तर मग बुर्जी खाशील?
हा.
मग थांब जरा.
तुला म्हणलं होतं बुर्जी खाऊ आपण. एक मम्मी करी ती बस का एवढा कांदा बाई.
अजून काप का मस्त होईल.
नाही नाही कापिते की याला टाकायला लागन ना तुला म्हट काय मिसळ मध्ये.
हा हा हा. उप पहिलं उपीट बनवून घेते, झाकून ठेवते, मग करते याच्यावर.
हा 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 ठीक, ओके. तर मंडळी आम्ही नाश्त्याला करतोय, केलंय इनफॅक्ट मिसळ पाव आहे आणि भुर्जी पाव खाणार आहे. आणि माझ्यासाठी मेथीची भाजी आहे रात्रीची, ती खाणार आहे मी. आणि पप्पांसाठी उपीट आहे. बघा खायला नाश्त्यालाच काय काय आहे. जेवायला आम्ही बाहेरून जेवायला मागवणार आहे, पार्टी करेंगे आज. सॉरी गाईज, बाहेर जेवायला आम्ही रात्री मागवणार आहे. दिवसभरात काय करणार आहे माहिती आहे का? पावभाजी, मम्मीच्या जावयाची लाडकी पावभाजी करणार आहे, पावभाजी. हे सांगायला मी परत आले आले बाय बाय, परत येते. सांग आता काय सांगत होता दाजीला, सांग सांग काय सांगत होता?
हा.
करा.
हम्म.
हो आंघोळ करा ना.
आंघोळ केल्यावर जायचंय, शांत बस थोडा वेळ. आताच खाल्लंय ना मी, मग खाल्लं की लगेच आंघोळ करायची नसते.
हा.
त्यांना म्हणाव काय दाजी एक एक काम वाढविता तुम्ही. पटापटा बोल, बोलायला शिक दाना दाना.
हा.
हा तसं कोण ऐकणार नाही तुझं.
हा ठीक.
मालक कोण आहे? दाजी का सारा मालक?
मी मी माणूस आहे.
मग
मग कसं म्हणतो बंगला माझ्या नावाने कर, कांदा म्हणलाय.
रताळे कोण मालक आहे मग?
हम्म.
जे मालक असेल तिथंच नावाने करीत यात, कळलं का?
रताळ्या दाजी, दाजी म्हणतोय मालक.
मी हा.
तू ये ना मग, आम्ही पाहुणे आहे, तू मालक आहे.
राखणदार आहेत ना ग त्याचे.
राखणदार आहे पण त्याला दाना दाना बोलायला सांगते ना मालकासारखं, है ना?
हा.
हा आमच्याशिवाय नाही ग कोण लेकराला, है ना बाई?
मका चांगला वाढलाय र.
मग काय लय भारी वाढली. हम्म जाऊ आला. गाईज, माझ्या भावाला जायचंय गाडी चालवायला फोर व्हीलर. तर तो सकाळपासून उठल्यापासून मागं लागलाय, कधी जायचं कधी जायचं. तर तो काही जोरात बोला ना. चला म्हणलं जोरात बोल जरा, है
हा.
झेंडूची झाड जळली का?
ना बाई?
पाणी नाही घातलं वाटतं मम्मीने.
काय रे, जळाली?
झाड जळली.
येतील नवीन,
येतेत का?
येतात येतात.
अरे हे वेगळेच झेंडू आहे.
हो, आणि हा झेंडू जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा फुलं नाही येत.
हा,
गणपतीत फुलं नव्हती त्या झाडांना, आता आले ते.
वेगळा झेंडू दिलाय त्यांनी.
आपण आणलेलं ना रे तिकडनं.
पारगाववरनं आणले होते.
थांब जरा, तिकडूनच येते आता मी.
हे काय, आणि हे झेंडू म्हणजे आपण जे बोलतो ना तसा झेंडू नाहीच आहे हा.
नाही नाही, हा तो वाला झेंडू नाही रे, हे अं, ते शोची झाडं लावतात ना तो वाला आहे.
हा हा हारासाठी वापरतात हे.
हारासाठी नाही वापरत ग बाई.
वापरतात वापरतात. हा, हे पण फुलं वापरतात.
वापरतात ही फुलं. आता किती आलाय बघा.
बघ की.
आपण लास्ट टाइम आलो होतो का तेव्हा पण याला फुलं होती एवढी.
हा हा.
तेव्हाच मी मनातल्या मनात विचार केला की गणपतीच्या वेळेस फुलं नव्हती झेंडूला.
हम्म. जाऊ दे, तसे झेंडू भेटला तर बघू आपण.
हा चालेल की.
नाही ना.
नारळाचं झाड छान झालंय बघ.
तिकडचं पण मस्त वाढायला लागले.
हा, अ, त्याच्यापेक्षा हे छान येतंय, कारण इथं पाणी सारखं सारखं यायला लागलंय ना म्हणून.
हा, हे सदाफुली.
हा, ही सदाफुली.
हे हेच तुम्ही कधी खेळलेत का सदाफुलीच?
काय रे,
हा,
उडवायचं मग?
घड्याळ बनवलंय का कधी घड्याळ सदाफुलीचं?
नाही नाही.
आम्ही घड्याळ बनवून खेळायचो सदाफुलीचं.
तुमच्याकडे होते का सदाफुलीची झाडं?
हा,
कॉलनीच्या तिथं ना, पोलीस लाईनीच्या.
पोलीस लाईन. तर
हसतोय गाडी टर्नला टर्न बसती तर.
तर हम्म. आणि आता तू चाल, मी सांगणार ना, रोडच्या खाली गेली तर जाऊ दे, मी सांगणार नाही. हा.
पुढं बघ बोक्या,
हा.
रोडच्या खाली चालली गाडी.
हा.
तिकडं तिकडं, हा हा हा. तर मंडळी, माझा भाऊ शिकतोय गाडी, बघू शकता तुम्ही. त्याला लय उते गाडी शिकायचा. हा घे.
अरे समोर बघ, रोडच्या खाली गेली.
वळतोय बघ कसा गरकनी तो स्टेअरिंग खाली गेली म्हटल्यावर. <laughs> येते येते, शिक बाई, शिक शिक.
खाली चालली बघ जरा ऋतू, खाली गेली गेली खाली गेली.
हो का?
हा थोडीशी वळव बास. मलाच येत नाही, मला विचार वळवू का?
टाईट नाही पकडायचं कधीच ही.
लूज पकडायचं, ती काय पळून नाही जात बाळा, त्याला फक्त हात लावायचा असतो आपल्याला वळवायला.
हा.
समोर बघ, गाडी आली समोर, ठोकशील. हा
हा.
घाबरत आहे बरं का लई, पण हाऊस बघ की किती आहे.
हा.
आला वाघ गाडी चालवून मम्मी, त्या बाग आता लगेच मला फोटो व्हिडिओ दे म्हणून मोबाईल घेऊन बसून बघ. हा
त्याला काम तर काय आहे बाई?
काय र शिकला का?
काय? हा.
वर बघतो वर आहे बघ मम्मी, गाडी सरळ चालली, हा असा वर बघतो गाडीत बसत होता असा मान वर करून.
घे ना बाई, पुढं नाही बघतायत ते.
बोका चल, त्याच्या हातात स्टेअरिंग दिलं होतं.
हा का
हा रस्त्याच्या कडेला जायत होता पार.
बया, झाली गटारात.
हा हा मग आधी म्हटला तू कुठं घेऊन जा, मला काही सांगायचं नाही, मी नाही सहा फिरवणार.
बया.
है ना बाई, मज्जा आली ना पण तुला? काय मला मी मम्मीला म्हणलंच आता लगेच फोटो व्हिडिओ मागे मागन.
हा तू जा,
फिल्म काढलं का?
काढलं ना बाई, देते देते तुला.
तू आता ये, तू यायला झालंय होय बादल्या भरपूर. पळ पळ, गाय पाणी पाजायचं, गुरु धुवायचं.
मम्मीचा मोबाईल आणून दे पहिला, त्याच्यात देते.
मी नाही देणार, जा जा, मी नाही देणार पळ.
आरा जा काम कर पळ, मी देते पळ.
दे जा, दे देवाला.
इथं जाऊ दे. राहत राहतो ना तू मामाच्या आईच्या इकडच ऋतू? बोक्या मामाच्या आईच्या इथं राहतो ना?
हा. हम्म.
बोलत नाही.
बोलणार नसशील तर येऊ नको, इथंच उतर, आम्ही आम्ही जाऊन येतो.
हा नाही.
हम्म.
<laughs> आता कसा बोलला पोपट. चला डॅडी, ओ डॅडी, ऐकलंच नाही.
जाऊ दे चल. हा ते नाही ऐकणार आता.
आम्ही करतोय खरेदी आजी बाबांसाठी. आजी बाबाला खायला घेतोय, ऍपल घेतोय आणि संत्रे घेतलेत.
हा
वडापाव घ्यायचा आहे? बरं बरं घ्या.
किती घेऊ?
किती घेता आजी बाबाला?
आजी बाबाला एक एक
एक एक, आपल्याला सगळ्यांना एक एक. पाच घ्या.
अर्धा किलो, अर्धा अर्धा,
एक किलो, एक किलो करताय का?
मग इकडं अर्धा आणि तिकडं अर्धा घे, असं कर.
ठीक आहे, दोन द्या.
सो मी पारगाव मध्ये आले होते आजी बाबाला खायला घ्यायला उतरलेली, तर सगळे नर्सिंग स्टाफ आहे आमच्या हॉस्पिटलचा इथला. <laughs> सगळे मला बोलतात आम्हाला नाही घेतलं का ब्लॉग मध्ये? म्हटलं हो हो थांबा थांबा घेतो घेतो. <laughs> कसं वाटलं भेटून तुम्हाला?
खूप छान वाटलं. यांच्या रील्स खूप एक नंबर असतात, सगळ्यांनी फॉलो करा.
आम्हाला तर छान वाटलं. बघा सबस्क्राईब पण करा. मी म्हणजे आम्ही जर पुण्यामध्ये पण कुठं फिरत असेल ना तर सगळे त्यालाच ओळखतात पहिलं, मला कोण नाही ओळखत.
अहो, यांना कोण नाही ओळखणार आहे, फेमस आहेत. त्यांचा आवाज तर खूप फेमस आहे.
हो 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 चला फोटो काढूया. त्यांनी लास्ट टाइम आधीला बघितलं होतं, पण बोलू कसं म्हणून नाही का, गावाकडचं येतं ना भाग, मग आता भेटली.
हा बरं झालं.
मी एसटीने आलो नव्हतो का रे?
Bye bye. <laughs> हो माहिती आहे, आपली गाडी तिथे टाकलेली ना तयार करायला.
हा हा हा
सो गाईज हा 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 गाडी आपली शोरूम मध्ये होती तेव्हा.
दिवाळीच्या टायमिंगला. येस
इकड नाही होती की जाते की गाडी?
बाई, एखादी गाडी गाडी असल्यावर कशाला परत हे करत बसायचं.
बर बर चला. आपल्याला रात्री आठ वाजता केक भेटणार आहे का?
सांगून जायचं का आता?
हा, आणि त्यांना ते पण सांगायला लागेल की आठ वाजता घ्यायचंय.
हा.
हा हा
तुम्हाला सांगते, आम्ही ना आमचं लग्न झालं ना तिथे आलेलं आहे.
जिथं माझं वाटोळं झालं ना तिथं परत आलोय मी हिला सोडायला.
आमचं लग्न ज्या हॉलमध्ये झालं होतं त्या हॉलच्या इथे आता आम्ही, आणि
हा, सासूबाईंच्या ताब्यात द्यायला आणलंय इथं की तुमची पोरगी हिथनं नेली होती, हिथं घेऊन जावा तुम्ही.
इथून परत घरी घेऊन जावा आणि मी जातोय तिला सोडून म्हणून माझा नवरा.
हा हा
आम्ही ऍक्सिडेंटली इकडच्या साईडला आलो आजीबाबाला भेटायला, प्लॅन नव्हता केला आणि हॉलच्या इथे थांबलोय. आदित्य आता व्हिडिओ काढणार आहे माझा, मला म्हणणार आहे मम्मीला सांगणार आहे तुमची तुमची पोरगी ठेवून घ्या. तर मी तुम्हाला हॉल दाखवते माझ्या लग्नाचा. बघा हे एंट्रन्स आहे, बंद आहे हॉल, पण लांबूनच बघा हा असा <laughs> हा आहे लग्नाचा हॉल. इकडनं मागणं पण आहे, मागच्या साईडला हे एवढं बसायचं होतं आणि त्याच्या बॅक साईडला अजून जेवायचं होतं.
अरे चल रे लवकर चल.
चल रे. बघा आमचं पोरग.
सांगाव पण लागलं नाही, डायरेक्ट निघाला तो.
मग काय मामाच्या घरी आलाय. हो ना बाबा, हो ना?
गेला तुझा आवाज त्याच्यापर्यंत.
नाही हा म्हंटला त्याचं बारीक ऐकायचं, तो बोलत असतो आपण लक्ष देत नाही, आपल्याला वाटतं मोठ्याने देईल काहीतरी बोलल. तर गाईज आम्ही आलोय आजीच्या घरी फायनली. <laughs> नाही खाणार.
तिथं लात खाशील.
<laughs>
मी मम्मीची लात नाही म्हणलं.
आई बरी आहे का तू?
हा बरी, तू बरी आहे ना?
मी बरी आहे.
बरी आहे ना?
हा
बरं झालं, बरं झालं.
बरी आहे ना?
हा बरी बाबडी.
तू तर काळी झाली ग.
मग आता कडून डवळी व्हायची ग.
बाई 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 बाई, आईने मला पैसे दिले. आयो व्हिडिओ चालू आहे ग, लोक बघतील पैसे दिलेलं.
चुपके नको नको तुला साडीला दिला.
का ग बाया, आता काही खरं नाही. कोणाला सांगायचं नाही ग हे, हे कोणाला नाही सांगायचं. हा काय, ओके, इकडे इकडे. आईने हे तिथं माझे पैसे घातलं आणि मला म्हणते तुला पैसे दिलं साडीला.
हा
म्हणलं कोणाला नाही सांगायचं, मग ती बाबाला. बघा आजी रग्ग मधी मधी येते.
सगळं उरकून आलो. गाडी इकडे उभी
बाबा बरं आहे का?
इकडं काय नाही
ही संत्री चांगली आहेत बघा, ही संत्री आवडतीन तुम्हाला खायला,
हा, पारगावात जाऊन येणार आहे मी. हा, मग त्यासाठी उभा केली तिथं.
गोड लागतीन गोड. आई
काय आणायचं
हा ग, काय काय होती तेव्हा. चल वडापाव खायला ये चल.
करू लागत जायचं.
तो लय खोट बोलायला शिकलाय, काम करीत नाही ते पण सांगतो मी केलं म्हणून.
बाळा, काम करीत जायचं बरं का.
हा काम करू लागत जायचं आता.
हां. आता काम करायला शिकायचं आणि मग कवा शिकायचं, मग कवा पुढं काम करता येईल का?
हा कवर राज्यात राहायचं असं.
आता शिकलं मग हे करता येतं.
हा झाडून काढायचं.
हां.
सर्वचा दूध आहे.
काय म्हणते आई?
किती हुशारी बघ काय का.
आई काय म्हणती?
मी आज सुट्टी होती,
काय?
कामाला सुट्टी होती मग खायला नव्हती का सुट्टी?
खायला नव्हती का सुट्टी? खायला भूक लागली होती ना?
हां.
काय काय खाल्लं मग?
काय खाल्लं सांगतो आज?
काय खाल्लं सांग बरं मला.
काय नाही.
काय नाही, काय नाही म्हणतोय अग.
काय नाही खाल्लं मग?
काय नाही खाल्लं तू आज?
जायचं आलं जायचं
हा कुठं आलं दाजी?
ते
हा
ठीक आहे.
मेडिकलवाले भेटले होते.
हा खरंच दाजी आलं.
इथं मेडिकल नाही का?
गाईज आम्ही थांबलो आहे केक घ्यायला, आमच्या लग्नाचा वाढदिवसाचा केक.
रजिस्ट्रेशन सात तारखेनंतर होणार आहे. पंचवीसची पाहिजे असेल तर, आणि चोवीसची पाहिजे असेल तर लगेच भेट.
स्वादित्य, स्वा आदित्य.
स्व आदित्य शी
हम्म.
चोवीसची घेऊ का पंचवीसची घेऊ? पंचवीसची घेऊ, चोवीसची काय पाहिजे?
Twenty five B H.
S W A V I T Y A.
तर मंडळी, आमचा केक इथं नाहीये, डायरेक्ट उचललाय त्यांनी.
पंचवीसची पहिली गाडी बुक केली.
इथे बघा कसले.
नंबर चांगला.
हा पण आवडला होता मला,
हा, मग तो पण छान होता, मी तो पाठवला
त्याच्यात चाळीस पाहिजे.
पण नको नको, तो त्याच्यात डार्क चॉकलेट आहे.
मग.
मला फक्त चॉकलेट पाहिजे, चॉकलेट.
कुठे दिसलं तुला डार्क चॉकलेट?
चॉकलेट आहे ना, ग बस.
मग ह्याच्यावर पण नाही का चॉकलेट?
गपना रे.
हा, चॉकलेट एस डब्ल्यू
पन्नास काय
A V I.
पन्नास.
धर.
हा, थांब, पडायचा <laughs> इथेच कटवायचा तो.
हा,
तर गाईज, आम्ही घेतलाय केक, आम्ही निघालो घरी.
हे गाडीत बिडीत उडवशील हा कॅन्डल.
काय रे? नाही रे बाबा, चला, पप्पा वाट बघत असतील.
यस, लगेच कर पटापटा उरक, टाइमपास लावले.
लग्नाचा काल चाल काल लग्न केलेलाचा हार आहे म्हणा.
हा, आवर पटापटा.
<laughs>
त्या बा, टाइमपास नको करू अगं.
कसली भारी फुलं आहेत. नुसता आरडत होतो दाजी मायावर, नुसता आरडत असतो. मला कातर देणार आहे प्लीज.
हम्म, चौदाला आहे.
हावरे आहे का? सोलापूरला असणार आहे.
होतंय का र?
हा
होतंय का?
हा आता होतंय.
होतंय. हा,
फुलंच ठेवली असती तरी जमलं असतं इथं.
चा मग ल- अजून आहेत की, ठेव की मग.
अरे, मला फुलं इतकी आवडतात ना, तुला काय सांगू आता मी.
एक काम कर, त्या पाकळ्या बाद झाल्या आता, स- त्या साईडनं असं फुलांचं डेकोरेशन कर.
हा हा का?
हा, डोकं लाव जरा. बाद झालं पाकळ्या आता.
थांबा, आता एवढं करू दे.
हा.
ही फुलं तशी नाहीये जी अशी पाकळ्या पाकळ्या होतील अशी.
हा, तो वेगळा गुलाब असतो.
अबे, आळोख्या पळाक्या देतोय हे.
हा.
का रे? अजून केक कट करायचा आहे बाई, मग जेवायचंय आपल्याला. तू आताच आळोख्या पिळोख्या देतोय. नाही म्हणतोय मी हार तोडीते आणि ती फुलं ठेवीते, माहिती का?
हम्म, ठेव ठेव, त्यात काय.
हो, मला हे बघायचं होतं, हार कसा बनवतात आधी.
मग बघ की.
हे बघ.
अरे, ते गोंडा वेगळा असतो.
पूर्ण नाही, हे बघ, हे ना पूर्ण वेगळं आहे आणि हे जे इथं लावलं होतं का, ही बाजू पूर्ण वेगळी होती.
हा, मग तुला ते सांगतो ना, गोंडा वेगळा असतो. झालं का?
हम्म.
Finally done.
Done.
दाखवतो मी एकदा.
हा.
ओके. अरे भारी दिसतंय रे.
मस्त वाटतंय ना?
हा, छान दिसायला लागले.
Thank you. So guys, हे बघा, हे झालंय आपलं डेकोरेशन,
घरगुती छोटंसं मस्त स्वीट.
मस्त स्वीट असं. आणि आम्ही हे काल हार घेतले होते.
आणि हे केलं माझ्या बायकोनी, हे डेकोरेशन केलंय माझ्या बायकोनी.
हां हो, मी केलं, मी मी बसा बसा, एकटेच केक कट करा, बसा बसा, तुम्हीच करा, मी नाही करणार.
हम्म. मग मीच करणार आहे. मा माझंच आहे.
बरं, मी नाही करत मग, तुम्हीच एकटे कट करा, चालेल ना?
हम्म. नको येऊ पण नको तू, नको, मीच कट करीन.
नको येऊ, राहिलं.
Self happy anniversary.
बरं, सिंगल ॲनिव्हर्सरी.
हा हा, असं पण असं पण मी माझ्या बायकोला सोडून आलोय तिकडं.
बरं. हा गेला होता ना बाबा, जा तिकडं जा तिकडं म्हणून, लय हुशार आहे, नाहीतर काय.
मग
मम्मी चल.
आणखी काढ.
बसे. <laughs> काय ग एवढं मोठं बारीक लाव,
थांब थांब, एक एक जणाचं होते.
ते पुसा आधी रीलच्या व्हिडिओला.
हम्म, हा.
नको येऊ मधी म्हणा, है ना.
हा.
केवढं मोठं लावते बघ की.
कुंकू नाही लागलं विचार त्यांना.
नाही.
<laughs> झालं औक्षण.
अख्खा दिवस घालवला का नाही जेसीबीला.
Happy anniversary. Happy anniversary.
Happy anniversary.
थांब, हार्ट हार्ट पडलं. <laughs>
आता तुम्हाला चारताना कोण नाही घ्यायचं, कसं घ्यायचं?
हम्म काय ग?
तुम्हाला चारताना बिरताना कसं काय घ्यायचं?
म्हणजे ग मम्मी
स्वतःच्या अॅनिव्हर्सरीचा केक स्वतः गचा गचा खायला लागली. अरे लाज वाटते रे तुला.
किती दिवसापासून मला केक खायचा होता, एक केक खायला देत नाही माझा नवरा.
हां बर, असं आहे होय.
अॅनिव्हर्सरीचा पण खाऊन देईना.
बरं बाई, खा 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 खा.
छान आहे केक,
छान आहे का? त्यामुळेच म्हणलं तिथनं घेऊ म्हणून.
पण जास्त चॉकलेटी नाही रे.
डार्क चॉकलेट नाहीच म्हणला त्याने, डार्क चॉकलेट तुम्हाला ऑर्डर करावं लागेल म्हणला होता.
हम्म
हम्म.
नुसती क्रीम लागते,
हां जाऊ दे, आता इकडं कुठं भेटणार आहे तसा.
वरचा आहे ना तेवढंच चांगलं.
हम्म, तो छान आहे. हम्म. खा बाई खा, सावकाश खा. त्या नाव मस्त लिहिलंय का त्यानं, ते नावाचं मस्त दिसतंय.
सो आदित्य मला लय बोर झाले आज, काय माहिती.
हम्म. का? हम्म. काय झालं?
मला असं वाटत होतं कुठेतरी बाहेर जायला पाहिजे होतं.
नाही त्याच्या बाहेर काय तू नेहमीच फिरती करती, सेलिब्रेशन करती.
घरी पहिल्यांदा केलं ना सेलिब्रेशन.
हा,
गाईज आमचं अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन आमच्या घरी पहिल्यांदा केलंय, नाही तर आम्ही चार वर्षानंतर ना,
चार वर्षानंतर. हम्म.
नाहीतर आम्ही बाहेरच फिरतो आणि बाहेर जातो कुठे कुठे. लास्ट इयर आम्ही कोकणात गेलो होतो मम्मी पप्पाला घेऊन.
येस.
ह्या वेळेस पण जाणार होतो, पण मम्मी म्हटली नको जाऊ, मोबाईल घेतलाय, हा पैसे उडवे ती, नाही जायचं, कॅन्सल.
हम्म. <laughs> हा.
मला गोव्याची ऑफर आली होती, गोव्याला मला जायला भेटत होतं, माझ्या नवऱ्याने जाऊन नाही दिलं.
मग
त्याला पण घेऊन जाणार होते, मला म्हटला जेवढे पैसे तू तिकडे देणार आहे मला दे, मी एकटा फिरवितो तुला, कुठं फिरवायचं.
हा बरोबर.
म्हणूनच मला वाईट वाट वाटलंय आज.
जाऊ दे, जाऊ जाऊ आपण मार्च महिन्यामध्ये जाऊ गोवा फिरायला.
हम्म ओके बर, मी पैसे नाही देणार माझे.
मी घेऊन जाईन तुला. अरे तुला मागितलंय का?
ठीक आहे.
मी घेऊन जाईन म्हणलं ना, माझ्या बड्डेला तिकडे जाऊ आपण. माझा बड्डे तिकडं करू, आहे की नाही?
हा ये सही है, ये सही है, ये सही है, चालेल.
असं करू प्लॅन.
गाईज मी छान नाही दिसत का? ही साडी छान नाही दिसत का मला?
अरे साडी छान आहे म्हणलं आम्ही, पण त्याच्या मागचं रिझन पण सांगितलं ना तुला.
मग काय भंगारात जा तिकडे. तुम्हाला सांगते मंडळी, आज ना एक जुन्या साड्यांवर, सिल्कच्या साड्यांवर बादल्या, मोठे मोठे प्लॅस्टिकचे भांडे सगळे ते साड्यावर देत होता.
प्लॅस्टिकचे भांडे.
तर ना माझ्या दोन साड्या होत्या अशाच टाईपच्या, त्या त्याने घेतल्याच नाही. तो म्हटलं ह्या साड्या जमणारच नाही, म्हणून हे दोघं मम्मी आणि आदित्य मला बडबड करतात, ते काय साड्या घेती, भंगारवाला पण घेत नाही.
आणि हसतात ते, मूड ऑफ करतात ते माझा.
आधीच ऑफ झालाय ना.
हा ना, बघ ना माझ्या तोंडाकडे.
उतरलंय फेस, उतरलंय तुझा.
मला असं काहीतरी होतंय, असं झालंय रे.
दमलीयस तू.
हा काय?
उन्हामध्ये तेवढं काम केले आणि परत बाकीचा दगदग, झोप नाही.
काय माहिती.
त्यामुळंच.
असं निवांत पाहिजे होत आहे ना.
हा हा हा.
आई तर खायची सवय लागलेली. तुम्हाला सांगते, जेवढं घरातलं थोडं काम असेल तेवढं करायचं, ऑफिसमध्ये जाऊन बसायचं.
हम्म. हा. बस. हा.
त्याच्यामुळे ना अशी बाहेर कुठं आले काही केलं ना थोडंफार तर लय दमते. बापरे.
खा केक खा निवांत.
हा का? दाजीला म्हणा खायचंय का?
खायचं ना, खा ना.
<laughs> नाही म्हणतोय अरे. <laughs> ते बघ चालले रुसून रुसून चालले. आता काय करायचं
काय म्हणलं?
काय माहिती बाबा, काय होत असतं त्या दाजीला मधी मधी.
मस्त मस्त.
हा ना, जाऊ देवाला तू बस. हा. सो गाईज, झाले Anniversary Celebration करून मस्त जेवण झालं. आम्ही पनीरची भाजी, काजूची भाजी, काजू मसाला आणि रोटी, राईस वगैरे आणलं होतं बाहेरूनच आणि जेवलोय मस्त. तर मी आज खूप दमली आहे, माहिती नाही का. तर जाऊ द्यात, आता मी करते व्लॉग एंड. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.